ज्या भारतीय जनता पक्षाच्या जोरावरती आणि त्यांच्या विश्वासावरती उध्दव ठाकरे यांची साथ सोडली, त्याच चाळीस आमदार आणि तेरा खासदारांना आता भाजप त्यांचा असली चेहरा दाखवायला सुरुवात केलेली आहे आणि सर्वात मोठा धक्का बसणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनाच. बातमी काय आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. एकीकडे अजित पवार आणि शिंदे गटाचा वाद जोरात पेटलेला असतानाच भाजप आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. यातच गणपत गायकवाड आणि महेश गाड गायकवाड यांचं गोळीबार प्रकरण हे अख्ख्या हिंदुस्थानाने पाहिलं. श्रीकांत शिंदे यांचे जवळचे महेश गायकवाड आमदार गणपत गायकवाड यांच्या विरोधात होते, तर संपूर्ण आता भारतीय जनता पक्ष श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात एकवटलेले आहे. या ठिकाणी कमळ चिन्हावरतीच निवडणूक लढवण्याचा सल्लाच त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पक्ष मोठी खेळी खेळणार आहे. एकीकडे श्रीकांत शिंदे यांचा पराभव करण्याचाच भारतीय जनता पक्षाचा डाव असल्याचा चर्चांना उधाण आलेलं आहे. श्रीकांत शिंदे जर पुन्हा खासदार झाले तर या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते कमकुवत होतील आणि हीच भीती भारतीय जनता पक्षाला वाटू लागलेली आहे. त्यामुळे गणपत गायकवाड समर्थक आणि इतर छुपे भाजपचे मोठे कार्यकर्ते हे मात्र शिंदेंच्या विरोधात गेल्याची जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. धन्यवाद.